नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय थंडगार कलिंगडचा ज्यूस. सगळ्यात सोपी रेसिपी आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कलिंगडचा ज्यूस झालाच पाहिजे. शरीराला थंडावा देण्यासाठी कलिंगडचा ज्यूस नक्की करून प्या. चला तर मी तुम्हाला दाखवते, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण थंडगार कलिंगडचा ज्यूस बनवायला सुरुवात करूया. कलिंगडचे ज्यूस बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथं मी अर्ध कलिंगड कापून घेतले आहे आणि त्याच्या फोडी करून घेतल्या आहे अशा. यातील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बघा, मी सर्वत्र बिया काढून घेतल्या आहेत. चवीनुसार सेंधव मीठ घेतलं आहे, अर्धा लिंबाचा रस, थोडी पुदिन्याची पानं. आता आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यात कलिंगडच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे. चवीप्रमाणे मीठ, अर्धा लिंबाचा रस आणि पुदिन्याची थोडी पानं. थोडीफारच घेतली मी, जास्त नाही घेतली. तुम्ही बघू शकता. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे. सगळं साहित्य हे मिक्सरच्या मोठ्या भांड्यात टाकून घेतलं आहे. आता त्याच्यावर मध्ये आपण 4-5 चमचे पिठी साखर घालणार आहोत आणि झाकण लावून याचा ज्यूस तयार करायचा आहे. मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता मी मिक्सरला मस्तपैकी फिरून घेतलं आहे. याच्यात आईस क्यूब न घालता थंडगार अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. तुम्हाला जर आईस क्यूब घालायचे असेल तर तुम्ही ते घालू शकता. आता काय करायचं, आता आपल्याला घ्यायचं पातेलं, त्यावर ही चाळणी ठेवायची आणि हा ज्यूस यामध्ये गाळून काढायचा आहे आणि चमच्याने असा ढवळून काढायचा आहे, जेणेकरून यातील सगळं ज्यूस निघेल. तुम्ही पिठी साखरेऐवजी साखर घातली तरी चालेल. मी यामध्ये पिठी साखर घातली आहे. चमच्याच्या सहाय्याने हे मिश्रण चांगल्यापैकी गाळून घ्यायचं आहे. बघा, मी इथे सर्व ज्यूस गाळून घेतला आहे. बघा, संपूर्ण कुटुंबासाठी पुरेल एवढा कलिंगडचा ज्यूस झाला आहे. आता आपण ग्लासमध्ये टाकूया. मी इथे 3 ग्लास भरून घेतले काचाचे आणि आपला थोडा ज्यूस शिल्लक आहे, आपण हा बाजूला ठेवून देऊ. बघा, इथे कलिंगडचा ज्यूस बनून तयार आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे थंडगार कलिंगड ज्यूस नक्की करून प्या. बघा किती छान दिसतोय. जर तुम्हाला यावर कलिंगडच्या फोडी घालायच्या असतील तर तुम्ही ते बारीक कापून घालू शकता, पण मी इथं घातलेल्या नाही आहे. बघा, चांगल्या प्रकारे आपला ज्यूस बनून तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी पदार्थ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच छान छान रेसिपी पदार्थ बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.